नाशिकमधील रॉयल रायडर या सायकलिस्ट ग्रुपकडून प्रभू श्री रामचंद्राच्या वनवास काळात श्री निवास असलेल्या नाशिकमधील पंचवटी ते अयोध्या अर्थात कर्मभूमी ते जन्मभूमी अशा 1400 किलोमीटरच्या सायकल मोहिमेचा शुभारंभ आज नाशिकमधील पंचवटीतील काळाराम मंदिर येथून झाला. पंचवटी पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकर कड, काळाराम संस्थानचे विश्वस्त मंदार जानोरकर, भाजपचे ज्येष्ठ नेते आणि सामाजिक कार्यकर्त्या अमृता पवार, वरिष्ठ पोलीस अधिकारी शांताराम मौसर यांच्या हस्ते फ्लॅग ऑफ करून या सायकल मोहिमेचा शुभारंभ झाला. नाशिक ते अयोध्या या सायकल मोहिमेमध्ये 88 सायकलपटू सहभागी झाले असून त्यामध्ये 12 महिला आहेत. यामध्ये 77 वर्षीय सायकलपटू बाजीराव कानवडे आणि त्यांची 70 वर्षाची पत्नी देखील सहभागी असून या व्यतिरिक्त 65 वर्षांवरील 28 सायकलिस्ट यामध्ये सहभागी झालेत. काळाराम मंदिरातून सायकल मोहिमेचा शुभारंभ करताना पहाटे काळाराम मंदिरात श्रीरामाचं दर्शन घेऊन शंखनादाने सायकल स्वारांचं औक्षण करून तसेच त्यांच्यावर पुष्पवृष्टी करून प्रारंभ करण्यात आला. यावेळी काळाराम मंदिर संस्थानचे विश्वस्त मंदार जानोरकर यांच्या हस्ते काळाराम मंदिर संस्थांतर्फे गोदावरी जलाने भरलेला कलश आणि श्रीरामाची प्रतिमा काल सायकलिस्ट ग्रुपचे प्रमुख डॉक्टर आबा पाटील यांच्याकडे सुपूर्द करण्यात आली. गोदावरीचे हे जल अयोध्या येथील श्रीराम मंदिरामध्ये अर्पण करण्यात येणार आहे. 14 दिवसांचा हा प्रवास धुळे, सेंधवा, इंदोर, उज्जैन, झाशी, कानपूर, बाराबंकी मार्गे अयोध्येला जाणार. या प्रवासादरम्यान सायकलिस्टकडून जलप्रदूषण व पर्यावरण तसेच सायकल चालवल्यामुळे होणारा व्यायाम आणि मिळणारे आरोग्य याबाबत जनजागृती करण्यात येईल. अयोध्येच्या रामजन्मभूमी त्या न्यासा तसे तर्फे महाराष्ट्रातून येणाऱ्या सायकल स्वारांचं स्वागत करण्यात येणार आहे. डॉक्टर आबा पाटील सायकलिस्ट यांनीही या ठिकाणी माहिती दिली. वृत्तसंकलन Adhikaar news nashik, संचालक संपादक प्रवीण नेटावणे.
आहे, काय आपल्या भावना आहे?
प्रभू रामचंद्राच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या या नाशिक महानगरातून, जिथं रामाने काही काळ आपलं वास्तव्य केलं, आपल्या वडिलांचं कर्म त्यांनी या भूमीमध्ये केलं, म्हणून ही खऱ्या अर्थानं रामाची कर्मभूमी आणि ज्या भूमीमध्ये श्रीरामांचा जन्म झाला ती अयोध्या ही जन्मभूमी, ही पंचलाईन घेऊन कर्मभूमी ते जन्मभूमी अर्थात नाशिक ते अयोध्या ही 1400 किलोमीटरचा सायकल प्रवास 14 दिवसांमध्ये आम्ही 88 रायडर, यामध्ये 12 महिला आणि 76 पुरुष रायडर आहोत. रामाचा वनवास कालावधी जो होता तो 14 वर्षाचा होता. आमचा प्रवास 14 दिवसांचा आणि 1400 किलोमीटरचा असा 14चा संगम या ठिकाणी आम्ही रॉयल रायडर्स परिवाराच्या माध्यमातून बनवलेला आहे. रॉयल रायडर परिवाराच्या माध्यमातून आजपर्यंत अनेक ऐतिहासिक मोहिमा झाल्या. त्यामध्ये पानिपत ते नाशिक असेल, ऐतिहासिक रायगड शिवनेरी मोहीम असेल, मनाली लेह जगातला सर्वात उंचावरचा हा 570 किलोमीटरचा प्रवास असेल आणि दरवर्षी पंढरपूर असेल, शेगाव असेल, इतर अनेक छोट्या मोठ्या मोहिमा ज्या माध्यमातून आरोग्य जागृती हा अतिशय महत्त्वाचा भाग सायकलिंगच्या माध्यमातून करता येतो आणि त्यामुळं हा सायकलचा प्रवास करावा असं आमची धारणा होती. आणि ऐतिहासिकरित्या आजपर्यंत या नाशिकच्या भूमीमधून एवढ्या मोठ्या प्रमाणातला ग्रुप या महाराष्ट्रातून सुद्धा गेलेला नसेल अशी माझी या ठिकाणी खात्री आहे.
सिनियर.
जी सिनियर सिटीजन यामध्ये 77 वर्षाचे बाजीराव कानवडे सर आणि त्यांच्या मिसेस 70 वर्षाच्या, हे महाराष्ट्रातलं नव्हे भारतातलं सर्वात वयोवृद्ध दाम्पत्य आहे. यामध्ये 74 वर्षाचे सुद्धा सायकलिस्ट आहे आणि अबव 65 जवळपास 28 रायडर याच्यामध्ये आहे. आणि रस्त्याने जाताना अयोध्येपर्यंत जलप्रदूषण आणि पर्यावरण याबाबत आम्ही प्रबोधन करत जाणार. सायकलिंग सारखा व्यायामाकरता सहज, सोपा आणि सुंदर व्यायाम नाही. आरोग्यासाठी अगोदर सायकल हे प्रवासाचं एकमेव साधन होतं. बदलत्या काळामध्ये ऑटोमोबाईल इंडस्ट्री जशी वाढली तशी सायकल बाजूला अडगळीत पडली आणि माणसाला व्याधी जास्त प्रमाणात जडल्या. आणि जसं जसं सायकलिंग बाबत जनजागृती व्हायला लागली तशी अडगळीत पडलेली सायकल पुन्हा रस्त्यावर आली. नुसती रस्त्यावरच नाही आली तर ती रस्त्यावरून धावायला लागली. आणि आज आपण बघतो नाशिकचं जे कल्चर आहे हे तंत्रभूमी, मंत्रभूमी आणि सायकलभूमी या प्रमाणामध्ये याच्यात सायकलची एक ओळख नाशिक शहरामध्ये आणि पंचक्रोशीत झालेली आहे.
राजे भोपडे.
हॅलो.
आबा साहेब, आज आपण खूप मोठी महत्वाची एक प्रकारे सायकलिस्टच्या इतिहासातली ऐतिहासिक गोष्ट.